नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती BindhastMulgi आणि म्हणजेच गौरी पवार. तर आज आहे 28 मे आणि असं गिफ्ट बघितल्यावरती मला असं खूप असा ग्लो येतो चेहऱ्यावरती, काय असेल काय असेल वगैरे. तर कालच आम्ही गावावरून आलो आणि माझ्या बर्थडे निमित्त आम्ही कुठेतरी बाहेर जातोय. ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. पण त्याआधी लास्ट टाईम मी लिंक देते इकडे, एक पत्र आलेलं मला. ते पत्र कोणी पाठवलेलं मी त्याचं नाव नाही सांगणार. जर प्रिव्हियस व्लॉगमध्ये मी सांगितलं असेल तर ठीक आहे, पण या व्लॉगमध्ये मला असं सांगितलं गेलेलं आहे की माझं नाव सांगू नको, गुपित राहू दे, कारण काही मोमेंट्स ते आपल्यात असतात आणि वगैरे वगैरे. तो खूप चांगला मित्र आहे माझा आणि खूप टाईमपासून तो मला फॉलो करतोय. आणि त्यांनी आता असं 31 मेला बर्थडे येतोय, तर त्यांनी मला प्री बर्थडे गिफ्ट पाठवलं आहे. आणि काय पाठवलं त्या तो असं पण म्हणाला की मी एक पत्र पाठवतो तुला. तर ते पत्र पण काय असणार आहे मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण लास्ट टाइम जेव्हा मी वाचलेलं ते पत्र तेव्हा मी खूप रडलेली, खूप रडलेली. सो आता बघूया काय होतंय. जरा इमोशनल नसेल तरच बेटर आहे, कारण मला रडायचं नाही आहे आज. तर आपण हे एवढं मोठं गिफ्ट त्यांनी पाठवलं आहे ते आपण उघडणार आहोत. मला तर तो म्हणालेला की फक्त पत्र आहे, पण त्यांनी गिफ्टसुद्धा पाठवलं आहे. गिफ्ट काय आहे आपण बघूया. A3 साईजचं वॉटर कलर शीट्स. ज्यांना कोणाला माहीत नाही की मी एक आर्टिस्ट आहे, मी पेंट करते, मी टेक्स्टाईल डिझायनर आहे. पेंटिंग अँड डिझाईन ही माझी आवड आहे आणि तेच मी करिअर करते. So water colour sheets, thank you so much. Second म्हणजे हमारे आर्टिस्ट का दिल और जान is a canvas. Canvas पण दिलेला आहे. खूप सुंदर गिफ्ट आहे हे. आणि 1, 2, 3, 4, 5, 5 A4चे कॅनव्हास दिलेले आहेत. किती भारी. आता ह्याच्यावर मी करणार. खूप टाइम झाला की मी कंटेंट आणि बाकी सगळ्या शूट्समुळे खूप स्वतःचं असं काही पोस्ट नाही करत आहे पेंटिंग करून. म्हणजे कॉलेजचं असाइनमेंट तर करतेच आहे, पण असं स्वतःचं काही बसून पेंट केलं, वॉटर कलर पेंटिंग केले. हे लेटर असणार आहे कदाचित, हे आपण लास्टला वाचूया. <clears throat> ब्रस्ट्रोचे एक्रेलिक कलर्स, भाई साहब. भाई, जो कोण आहे तो नॉन आर्टिस्ट आहे आणि त्याला हे सगळं म्हणजे एका आर्टिस्टला काय आवडतं, कुठले ब्रँड्स आवडतात, हे सगळं त्याला माहिती आहे. म्हणजे चलावण जीवन रे भाई, कडक रे कडक. एक आणि ह्याच्यावरती नोट पण दिली आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. एका कलाकाराला काही कला वस्तू भेट. ओ, thank you so much. आणि आता अजून पण काहीतरी आहे, रुको जरा, सबर करो. ओ my God, brushes पण दिलेले आहेत. Thank you so much. आता माझा लास्ट इयर आहे आणि मला हे ऑब्व्हियसली कामाला येणार आहेत. ओ भाई, एव्हा काय पुस्तक दिलंय कडक, मस्त यार, मस्त. एक कादंबरी दिली आहे राधा नावाची आणि उर्मिलाचे लेखक समर ऑथर आहेत. खूप सुंदर आहे. आणि त्यांनी समरी आहे या पुस्तकाची की श्रावणी नावाची 22 वर्षीय तरुणी दुःखातून बाहेर पडण्यासाठी आणि भविष्याबाबत शांतपणे चिंतन करण्यासाठी वृंदावनात जाते. तिथे तिला अनपेक्षितपणे राधा भेटते. श्रावणीला काही प्रश्नांची उत्तरं हवी असतात. ती राधेला ते प्रश्न विचारते. राधा त्या प्रश्नांची उत्तर देताना वृंदावनातील तिच्या आठवणी सांगते. श्रीकृष्ण आणि राधेचं नातं श्रावणीला राधेच्या दृष्टिकोनातून समजतं. त्या दोघींच्या संवादातून प्रेम, पुरुष आणि नैतिकतेचे अनेक पैलू उलगडतात. तेच हे कादंबरीयम उपनिषद. वाह वाह भाई वाह वाह, क्या तुम्हारी आवड है. अजून एक पुस्तक दिलेलं आहे, उर्मिला एक अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. जो कोणी हा माणूस आहे त्याची चॉईस. मिथिलेतील बालपण, लक्ष्मणाशी विवाह, अयोध्येच्या राजप्रासादातील पहिलं पाऊल, प्रपंचाची सुरुवात, लक्ष्मणाचा वनवास आणि उर्मिलेच्या अयोध्येतील एकांतवास. लक्ष्मणासह 14 वर्षानंतर प्रपंचाची नवी सुरुवात, दोन मुलांचा जन्म, चंद्रकांत आणि अंगदिया या नगरातील वृद्धकाळ, हे सगळं अनुभवणारी उर्मिला कशी होती, तिचा विचार विश्व कसं होतं, हे उलगडणारं कादंबरी. जर तुम्हाला सुद्धा हे दोन पुस्तक वाचायचे असतील तर हे कव्हर पेज आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी त्याला विचारेनच आणि डिस्क्रिप्शनमध्ये जर मला लिंक मिळाली या पुस्तकाची तर मी टाकेन. अजून पण छोटंसं काहीतरी आहे, बघूया ते काय आहे. ओ हो हो भाई, हे बघा, त्यांनी माझे काही मोमेंट्स असे काय बोलतात लॅमिनेट करून त्यांनी दिलेले आहेत आणि आपण ते बघूयात काय मोमेंट्स आहेत. बाई, तू रडवणार आहेस मला, जो कोणी आहेस तो रडवणार आहेस का मला आता. सो सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलेलं तेव्हा मी काही सिरीज स्टार्ट केलेल्या. आता तुम्ही बरेचसे क्रिएटर्स बघतात जे कॅरेक्टर डेव्हलप करतात रील्सवरती, पण ते मी यूट्यूबवरती डेव्हलप केलेले. म्हणजे जसं की बंड्याची आई, बंड्याचे बाबा, म्हणजे माझा तेव्हा बॉयकट होता तेव्हा मला बंड्या बोलायचे घरी, तर बंड्याचे बाबा कसे असतील, बंड्याची आई कशी असेल, बंड्या कसा असेल, तर हा आहे बंड्या सत्यवादी. <laughs> आणि ह्या एक मोमेंट होता की हा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला. बंड्या सत्यवादी हा एकमेव व्यक्ती आहे जो खरं खरं बोलतो, ऑनेस्ट बोलतो, म्हणजे जशी मी आहे बिंदास्त असं. तो एक मेल कॅरेक्टर होता माझा, जर मेल कॅरेक्टर असतं तर ही एक खूप छान आठवण आहे. आणि हे मी एक पोस्ट टाकलेली, ह्याच्यावरती एक फोटो आहे जो तुम्हाला दिसतोय की नाही मला माहीत नाही. त्याच्यामध्ये रेल्वेमध्ये एक मुलगी आली माझ्याकडे, रेल्वे लोकलमध्ये, मी कॉलेजला जात असताना, आणि तिने मला एक छोटीशी चिट दिली आणि त्याच्यामध्ये लिहिलं, हे BindhastMulgi, keep going, we are proud of you. So असं स्मॉल मोमेंट्स, म्हणजे मला, मी तेव्हा खूप I guess खूप टायर्ड डे होता आणि ती येऊन सहज मला असं देऊन गेली. तो खूप छान स्माईल होती माझ्यावरती. तर त्यांनी हे पण मोमेंट मला दिलंय की तू प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं आहेस गौरा, असं. आणि हा एक मोमेंट आहे त्याच्यामध्ये मी बीच क्लीनअपसाठी गेलेली आणि सांता क्लॉज बनून अनाथ आश्रम, जे कोकण NGOचं ऑर्फनेज आहे युनिकॉर्न, तिथे मी गेलेले सांता क्लॉज बनून. तर त्याचं पण त्यांनी एक टोकन ऑफ लव्ह दिलाय की रिस्पेक्ट गौरा, म्हणून तू खास क्रिएटर आहेस आणि अनमोलही. सो हे एक मोमेंट होतं. आजी आणि माझा फोटो तर मॅन्डेटरी आहे, सो तो पण त्यांनी मला भेट दिलाय. ही फोटो सगळी मी इथे अशी लावणार आहे वॉलवरती, सो नो वरीज. हे पण आजी आणि माझा फोटो आहे आणि त्याच्यावरती त्यांनी कॅप्शन लिहिलं आहे की तारीफ करायची म्हणून मी काही अतिशयोक्ती करणार नाही, पण तुझ्या माईक चालू आहे ना, हां, पण तुझ्यामुळे आजीला एक नवं जीवन जगता येत आहे, तिला नवीन प्रवास करता येत आहे, हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. It's a vice versa, आजीमुळे मला ओळख मिळाली आणि माझ्यामुळे आजीला ओळख मिळाली. सो हे माझ्या आजी आजोबांचा फोटो आहे जो मी पोस्ट केलेला. पुढच्या कित्येक पिढ्या घडविण्यासाठी अनेक वर्ष झिजलेली लक्ष्मी नारायणाची पावलं. मस्त ना? आवडीचा फोटो आहे, ज्यांनी कोणी पाठवला त्यांनी असं लिहिलं, आवडीचा फोटो आहे, परिवाराला कोणाची नजर ना लागो, इतका सुंदर परिवार वाटतोय.
गौरी शंकर हे आमचं भुलेश्वर मंदिर आहे, जे माझ्या प्रत्येक गावच्या व्लॉगमध्ये असतं. आणि या भुलेश्वर मंदिराचं आणि माझं एक वेगळं नातं आहे, म्हणजे आमच्या फॅमिलीचं वेगळं नातं आहे. जे आमच्या फॅमिलीमध्ये येतात माझे फ्रेंड्स, त्यांचं त्या त्या मंदिराशी खूप वेगळं नातं आहे. सो हा फोटो खूप माझ्यासाठी जवळचा आहे. आणि ह्या माझ्या शाळेतला फोटो आहे, निरागस चिऊ. ह्या माझ्या I guess दहावीतला फोटो असेल आणि हा फोटो सगळ्यांना आवडतो म्हणून त्यांनी पाठवलाय. हा फोटो निनादसाठी आहे. लास्ट टाइम त्यांनी पत्र पाठवलेलं आणि त्याच्यात निनादबद्दल खूप काय काय लिहिलेलं आणि तेव्हा मी बरंच बरंच रडलेली, कारण निनाद आणि माझं एक इमोशनल नातं आहे. सो हे काय आहे, नातू आजीच्या नात्यात एक नजर पुरेशी, कधी गोड तर कधी भांडखोर थोडीशी, नातवाची चाहूल आणि आजीची धडपड, स्मरणात राहणारी ती हास्यपद बडबड, अपुरे पडणारे शब्द, आजीने धरलेला हात, नातवाच्या प्रश्नांना ती थोडीशी शांत, रुसल्यानंतर चेष्टा करत लावलेली गोडी, अशी आहे आजी नातूची जोडी. हा फोटो निनाद आणि आजीचा आहे, जर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर लिहिलाय, खूप सुंदर लिहिलाय आणि तो तो फार सुंदर लिहितो. सो खूप छान वाटला. सी माझ्या तोंडात सारखं नाव येतं त्याचं. <laughs> खूप छान वाटलं, अरे खूप छान वाटलं असं. सो फायनली हे हे खूप सुंदर होतं. म्हणजे आपण जेव्हा एखाद्याला बर्थडे गिफ्ट देतो तेव्हा आपल्या डोक्यात हे असतं की त्या व्यक्तीला ती गोष्ट उपयोगी कशी पडेल किंवा ती फक्त पडून राहणार नाही ना किंवा असं काही. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या फार उपयोगाच्या आहेत, फार. म्हणजे मला आठवत आहे लास्ट टाइम पण माझी जी भावाची बिराड म्हणून एक आमचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये पण निखिल म्हणून एक आहे, त्याने पण मला असं काहीतरी दिलं. त्यांनी तर मला मोठा इझल दिलेला. तो माझ्या जी फील्ड आहे, म्हणजे आमच्या डिपार्टमेंटमध्ये टेक्स्टाईल, पेंटिंग अशा वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंट आहे, ती मला उपयोगाची पण नाही, पण त्यांनी मला दिलं का तर मी आर्टिस्ट आहे आणि मला कधीतरी जाऊन हे पुढे उपयोगाला पडेल, मी कुठेतरी जाऊन लँडस्केप करेन, मी कुठे जाऊन ते असं आर्टिस्टसारखं फील व्हावं म्हणून त्यांनी दिलं. आणि खूप छान वाटतं असं काही उपयोगीचं देतात तेव्हा. आता आपण लेटर वाचूया. बंटी आमचा व्हिडिओ शूट करतोय आणि बंटी समोर मला रडायचं नाहीये. <clears throat> Bunty तू वाचतोस की ह्याच? थांब जरा. <clears throat> पाणी पिऊन घेऊ काय? <laughs> ओके. आणि पत्र एवढ्या सुंदर लिहिलं ना त्यांनी. अशा कलरची जी पानं असतात ती किती म्हणजे किती नॉस्टॅल्जिया आणि रेट्रो आणि विंटेज टाईप्स पत्र असतात. तर मग खूप छान पत्र लिहिलंय, हँडरायटिंग पण छान आहे. प्रिय गौरी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महादेव तुझं नेहमी भलं करो. पत्रास कारण की एक पोरीचं भरपूर कौतुक करायचं आहे, तिच्याशी बोलायचं आहे आणि तिचा मित्र म्हणून पाठ थोपटायची आहे.
<laughs> ओके. पत्र लिहिण्या अगोदर मी डोळे बंद केले आणि तुझ्याबद्दल विचार करायला लागलो. ओके. तेव्हा डोळ्यासमोर NGO मार्फत लोकांना मालाडमध्ये मदत करणाऱ्या मुलीचा हात समोर दिसला. ह्याच्याबद्दल मला सांगायचं गेलं तर एक मी व्लॉग टाकलाय. मी गोरेगाव इथे राहते आणि मालाड आमच्या जवळपास पडतं. तेव्हा मला असं कळलं होतं की मालाडची जी एक स्लम एरिया आहे तिथे हे झालेलं, स्फोट झालेला, सिलेंडर स्फोट असं काहीतरी झालेलं. ते फार 2 वर्ष अगोदर होतं, मला लक्षातही नाही. आणि तिकडच्या माणसांचं घर वगैरे सगळं जळालेलं आणि ती लोकं रस्त्यावर राहत होती. तर त्यांच्याकडे फूड ग्रेन्स नव्हते, खायला म्हणजे काही नव्हतं, अन्न वस्त्र निवारा नव्हता. तर आम्ही काही जुने कपडे गोळा केलेले, ज्यांना डोनेट करायचे होते ते करू शकत होते, पैसे काही डोनेट करायचे ते करू शकत होते. प्लस हे पण म्हणजे फूड ग्रेन्स आम्ही पॅक्स असे तयार केलेले, सेट, तूर डाळ, म्हणजे आपलं भात आणि सगळ्या गोष्टी, तांदूळ वगैरे, आणि ते त्यांना दिलेलं. सो त्याचा मी व्लॉग पोस्ट केलेला आणि खूप म्हणजे कौतुक केलेलं बऱ्याच लोकांनी, माझ्या बाबांचे जे मित्र आहेत, जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी पण. सो हे त्याच्याबद्दल आहे. काय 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 वय असेल, जेमतेम 20-1 वर्षाचा, पण समजूतदारपणा खूप. ती त्या मुलीने केलेली सेवा आजही लक्षात आहे. तशीच नजर भिरकटली पायाकडे आणि तोंडातून शब्द निघाले, पवाराच्या घरी लक्ष्मीची पावलं आली आणि तेव्हा आई सरस्वतीचा आशीर्वाद घेऊन. आता नजर तुझ्या नजरेकडे गेली. आणि <laughs> मला हे थोडंसं असं होत आहे. आणि त्या डोळ्यात काय दिसलं माहिती आहे, त्या डोळ्यात दिसलं दुसऱ्यासाठी काळजी, दुसऱ्याच्या आनंदात आनंद पाहणारी, सतत लोकांना टेन्शन फ्री ठेवायचा प्रयत्न करणारी आमची गोड गौरा. लहान मुला मुलींना सोबत घेऊन लोकांना चांगला विचार यांच्यापुढे एक नवीन दृष्टी तू जे देत आहेस ते खरंच उत्तम आहे. त्याचबरोबर तू त्या लहान मुलांवर संस्कार घडवत आहेस. आणि तू साकारलेली चंडिका समोरासमोर पाहण्याचा योग आला नाही. तर मी आता यावर्षी 2024 ना 2025, 2024 चं यूथ फेस्टिवल होतं. त्याच्यामध्ये मी चंडिका हे पात्र म्हणजे परफॉर्म केलं होतं. मोनो ॲक्ट म्हणजे एक पात्री प्रयोग. तर त्यासाठी मला सर्वप्रथम खूप जास्त मेहनत घेतली आहे त्याच्यामागे ती म्हणजे महेश कापरेकर. जर तुम्ही बारास्त्याचं नाटक बघितलं नसेल तर महेश कापरेकर आणि सागर दादा त्याच्यासोबतचाच, माऊली प्रतीक जो आहे, सुयोग चव्हाण, हे सगळे जे थिएटर करतात त्यांनी मला पहिलं पाऊल थिएटरकडे कसं टाकावं ह्याची थोडीशी का होईना, म्हणजे महेश दादांनी तर फारच मदत घेतली आहे माझ्या मागे, पण बाकीचे ज्यांचं मी नाव सांगितलं त्यांनी मला गाईड केलं आहे वारंवार. आणि म्हणजे मला स्टेजचा एस पण माहीत नव्हता, स्टेजवरती परफॉर्म कसं करायचं, आवाजांचा चढ उतार कसा करायचा, हे सगळं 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 A to Z. म्हणजे मी लिटरली मला असं झालेलं की माझ्याकडून नाही होत आहे. आणि ते पात्रसुद्धा लिहिलेलं महेश दादा, दीपक बिरारीने, महेश दादांनी ते पात्र घडवलेलं. आणि मला असं होतं की मला मोनो ॲक्टिंगमध्ये जेव्हा मोनो ॲक्ट करतो तेव्हा आपल्याला आवाज चेंज करावे लागतात आणि आपल्याला कॅरेक्टरसुद्धा त्यावेळेला चेंज करावं लागतं, स्विच करावं लागतं. तर ती गोष्ट काय मला जमत नव्हती. मग मी त्याला आधीच सांगितलेलं की मला या गोष्टी जमणार नाहीत, काहीतरी मला परफॉर्म करायचं आहे, काहीतरी सोपं परफॉर्म करायचं आहे, पण मला करायचं आहे. म्हणजे असं काही नाही की नंबरातच यायचं आहे किंवा काय. पण दादा मला म्हणाला की तू नंबरातच येणार आणि तुझ्यासाठी मी जे पात्र लिहिले हे तुझंच पात्र आहे, म्हणजे तुला असं वेगळं काही करायची गरज नाही आहे. तर त्यांनी चंडिका, म्हणजे चंडिका ही प्रत्येक मुलीमध्ये असते. जेव्हा आपल्यावरती कुठला सेक्शुअल असॉल्ट होतो किंवा रेप होतो तेव्हा आपल्या प्रत्येक मुलीमध्ये एक चंडिका असते, ती त्यावेळेला बाहेर यायलाच हवी, जेणेकरून समोरचा आपल्याला आपली नजर बघूनच घाबरेल. हा एक छोटंसं पात्र होतं, तर ते मी केलं आणि मला सिल्वर मेडल होतं. तर फार छान वाटलं, म्हणजे मी पण करू शकते या गोष्टीचं थोडंसं काहीतरी वाटलेलं मला. पण म्हणजे पुढे योग आला तर आवडेल मला नाटकात पण जायला, पण तेवढासा पुरेसा वेळ मला देता येत नाही. म्हणजे माझं असं आहे की जर मला कुठली गोष्ट हातात घ्यायची आहे, इवन मला दादा पण बोलला की तू नाटक कर वगैरे असं, जा तू प्रयोग कर, पण कॉलेज शूट आणि हे सगळ्या गोष्टींमुळे मला थोडंसं नाही जमत. तर वळूया पुढे. आणि हां, मनाला स्पर्श करून गेला आणि तू नाटकात काम केलंस याचा मला खूप आनंद झाला, कारण मराठी नाटक चित्रपट तिथले सर्व कलाकार त्यांच्याबद्दल माझ्या मनी खूप आभार आहे, आदर आहे. आणि हा जो व्यक्ती आहे ती आणि मी पहिल्यांदा आम्ही बारस नाटकातच भेटलेलो. सो याचा तू एक भाग झालीस हे पाहून छान वाटलं. मला आजही आठवत आहे माझ्या बर्थडेच्या वेळी तू मला केलेलं विश, आजही तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आहे, याबद्दल thank you. मी देव वगैरे पहिले जास्त मानत नव्हतो, पण न कळत तुझ्यामुळे महादेवाशी माझं नातं जुळलं गेलं, याबद्दल thank you. अनेक लोकांना हसवतेस, आजी नातीचं प्रेमळ नातं खूप सुंदररित्या दाखवतेस, तुला तुझ्या प्रेक्षकांचा आदर करता येतो, त्याबद्दल thank you. बाकी खूप खूप प्रेम गौरा, आनंदी राहा, भेटू लवकरच, काळजी घे, काका काकींना नमस्कार सांग, आजी निनादला भरपूर सारं प्रेम सांग, कळावे तुझाच मित्र. नाव लिहिलंय त्यांनी पण मी नाव नाही सांगणार. <laughs> खूप छान आहे असं हे पत्र आणि thank you so much मला न रडवल्याबद्दल, कारण आता थोडंसं हा, ठीक आहे, खूप सुंदर वाटलं. आणि सेकंड थिंग म्हणजे आता तुम्हाला हा पूर्ण व्लॉग बघून असं वाटत असेल की ही व्यक्ती कोण आहे, म्हणजे हिचा बॉयफ्रेंड आहे का हा, किंवा कोणी कोई आशिक दिवाना है या ऐसा, पण असं काही नाही आहे. म्हणजे मलाही भरपूर जण बोललेत की जशी मी सोशल मीडियावरती आहे तसे मी रिअल लाईफमध्ये पण आहे. म्हणजे मी असा कधी असा विचारच नाही केला की अरे हा माझा फॉलोअर आहे, हा ठीक आहे फोटो काढ किंवा काय. म्हणजे आम्ही एकत्र चहा प्यायला बसतो, आम्ही एकत्र खायला प्यायला फिरायला जातो, जे मला फॉलो करतात, जे माझे व्ह्युअर्स आहेत, तर असं काही नाही आहे. सो मला हेच सांगायचं आहे की ये कोई आशिक दीवाना है नहीं, ये मेरा बहुत सोशल मीडियाला मला तो जो फॉलो करतो तो माझा खूप चांगला मित्र झाला आहे, चांगला एक ऑनेस्ट व्ह्युअर आहे जो माझे प्रत्येक व्लॉग बघतो. आणि प्रत्येक म्हणजे माहीत नाही असा लोक आपल्या सोसायटीमध्ये अशी लोकं खूप जजमेंटल आहेत की एखादा मुलगी आणि मुलगा बोलतोय तर त्यांचं काहीतरी वेगळं नातं असू शकतं. पण इथे माझी एवढी नाती तयार झाली आहेत फक्त आणि फक्त सोशल मीडियामुळे, फक्त आणि फक्त आजीमुळे किंवा फक्त आणि फक्त माझ्या पॅरेंट्समुळे. माझ्या घरी जे पण माझे फॉलोअर येतात ते आईबाबांशी इतके कनेक्टेड होऊन जातात की मला असं होतं की हे माझे मित्र आहेत की माझ्या आईबाबांचे मित्र आहेत. सो लास्ट ब्लॉग पण तुम्ही बघितला असेल, बाबांचा 60वा बर्थडे, त्याच्यामध्ये रिलेटिव्स तर माझे भरपूर होते, पण माझे जास्त करून मित्र होते, म्हणजे यूट्यूबर फ्रेंड्स, लकी कांबळी, बंटी कांबळी, सगळे बंटी कांबळी तर शूट करताय, बंटी कांबळी मागून हसतोय, तर <laughs> सगळे हे ऋत्विक सगळे सगळे होते.
स्टॉलचं नाव घे, स्टॉलचं नाव
स्टॉमचं नाव घेते, पण स्टॉम आला नव्हता, पण
तरी पण लावली.
हा स्टॉम, हे सगळे आहेत जे माझ्या खूप कमी वेळेत क्लोज झाले आणि असाच हा पण एक मित्र आहे. So thank you so much. आणि म्हणजे जेव्हा असं मला वाटतं ना की वर्ड हा मला वर्ड नाही सापडते, जेव्हा मला असं वाटतं की आपण असं वर्थ नाही आहे किंवा आपल्याला आपली कदर कोणी करत नाही किंवा आपण कॉमन आहोत का, जेव्हा आपण कम्पेअर करतो स्वतःला किंवा आपल्याला असं वाटतं आपण बेस्ट नाही आहोत, तेव्हा या सगळ्या गोष्टी कामाला येतात. आणि जे पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत किंवा माझ्या बाजूला आजूबाजूची जी लोकं आहेत ती मला खूप चांगलं फील करून देतात. सो ही कामाला येतात आणि असंच प्रेम राहू द्या. आता आपले 1 मिलियन होत आहेत. <laughs> काय नियोजन आहे बंटी कांबळी?
20 मिनिट, 25-30 मिनिटं, अर्धा तास झाला, माझा हात दुखलाय. ते सांग लवकर.
<laughs> सो बंटी कांबळीचा हात दुखलेला आहे असं पकडून. आणि थोडक्यात मी हेच सांगेन, thank you so much. मी आणि तू सांगितल्याप्रमाणे मी नाव घेतलेलं नाही आहे, पण thank you, खूप खूप thank you. आपण पुन्हा भेटूया आणि भेटूया एकदा आणि खूप टाईम स्पेंड करूया. Thank you so much guys, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नाव घे, सोडणार नाही.
नको नाव. <laughs> आणि नेक्स्ट व्लॉग आता बर्थडेचा, तर हा प्री बर्थडे व्लॉग आहे, पण बर्थडेला आम्ही कुठे जातोय, कोणासोबत जातोय आणि फर्स्ट फॅमिली ट्रिप आहे. सो प्लीज व्लॉग बघायला विसरू नका. बाय.